आता लाडक्या बहिणींना मिळणार मोठा धक्का, आता उत्पन्नावरून मिळणार हप्त्याचा लाभ, सरकारची नवीन कारवाई. अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर या न्यूजपेपरच्या माध्यमातून आपणास अत्यंत महत्त्वाचे अपडेट इथे सरकारने दिलेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी जाहीर करण्यात आलेली एक महत्त्वाची योजना आहे, जी त्यांना दरमहा आर्थिक मदत पुरवते. परंतु अलीकडेच या योजनेच्या अंमलबजावणीत मोठा बदल करण्यात आलेला आहे. तर आता शासन अशा महिलांची छाननी करत आहे ज्या या योजनेच्या लाभपात्रतेच्या निकषांचे उल्लंघन करून घेत आहेत. तर विशेषतः ज्या महिलांकडे चारचाकी गाडी आहे, ज्यांनी याआधी अन्य सरकारी योजना घेतल्या आहेत किंवा ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखां अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे, अशा महिलांचा या योजनेतून आता अशा महिलांना या योजनेतून वगळण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या योजनेत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही योजना त्वरित जाहीर करण्यात आली होती आणि ज्यामुळे अर्जाची संख्या प्रचंड वाढली. पहिल्यांदा दोन महिन्यातच महिलांनी मोठ्या प्रमाणावर अर्ज दाखल केला. ही आकडेवारी सरकारसाठी आश्चर्यचकित करणारी ठरली. इतक्या मोठ्या प्रमाणावर अर्ज आल्यामुळे सरकारी तिजोरीवर ताण आला आणि इतर योजनांवरील खर्च कमी करून निधी या योजनेसाठी वळवण्यात आला. आतापर्यंत बारा लाख महिलांचा लाभ हा बंद करण्यात आलेला आहे. प्रशासनाने आता अधिक काटेकोरतेने लाभार्थ्यांची तपासणी सुरू केलेली आहे. आतापर्यंत सुमारे बारा लाख महिलांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकरी सन्मान निधीसह अन्य योजनांचा लाभ घेतलेल्या महिलांचा समावेश आहे. सरकारच्या मते ज्या महिलांचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे त्यांनी या योजनेसाठी अर्ज करून चुकीचा लाभ घेतला आहे. त्यामुळे अशा महिलांचा तपशील आता आयकर विभागाच्या माध्यमातून मिळवला जाणार आहे. आधार आणि पॅन कार्ड लिंक करून या महिलांची खात्री केली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांचा हप्ता थांबवला जाणार आहे. या योजनेच्या अटीनुसार लाभार्थी महिलांचे कुटुंबीय वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. मात्र आतापर्यंत बऱ्याच अर्जदार महिलांच्या उत्पन्नाची खातरजमा न करता थेट लाभ दिला गेला आहे. आता ही चूक सुधारण्यासाठी शासन पावले उचलत आहे. शासनाच्या या कारवाईमुळे खऱ्या गरजू महिलांना फायदा मिळत असेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.
दरम्यान, स्थानिक पातळीवर अजून कोणत्याही अधिकाऱ्याकडे या बदलाची स्पष्ट माहिती नाही. त्यांना अजून कोणतेही अधिकृत आदेश प्राप्त झाले नसल्याचे कळते. त्यामुळे हा बदल केवळ राज्यस्तरीय प्रशासनाकडून सुरू असल्याचे दिसून येते. या प्रक्रियेमुळे अनेक महिलांचा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी आपले उत्पन्न, कागदपत्रे आणि पात्रतेशी संबंधित माहिती शासनासमोर स्पष्ट ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून चुकीच्या माहितीमुळे त्यांना लाभ त्यांचा लाभ हा थांबणार नाही. एकूणच लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी पात्रता ठरवण्यात आता सरकार अधिक पारदर्शकतेने आणि काटेकोरपणे पुढे जात आहे. यामुळे गरजू महिलांपर्यंत योग्य लाभ पोहोचेल असा शासनाचा उद्देश आहे. मात्र यामध्ये कोणतीही अपात्र महिला लाभ घेत असल्यास त्यांच्यावर कारवाई होणार हे स्पष्ट झाले आहे.
सर्व लाडक्या बहिणींना अतिशय महत्त्वाचे अपडेट हे सर्व बहिणी तुम्ही लक्षात घ्या की आता बघा, जवळजवळ आता सगळेच म्हणजे ज्या बहिणींचे अर्ज हे चुकीचे पद्धतीने सरकारला प्राप्त झालेले आहे. उदाहरणार्थ आता ज्या बहिणींचे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न म्हणजे ज्या कुटुंबातील महिलेने फॉर्म भरला आहे अशा कुटुंबात वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक आहे, अशासुद्धा बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. तर आता अशा महिलांचा जो डेटा आहे तो इन्कम टॅक्स आयकर विभागाकडून म्हणजे इन्कम टॅक्स विभागाकडून सरकारने मागवलेला आहे. आणि हा डेटा सरकारने मागवल्यानंतर सरकार पुन्हा हा डेटा तुमच्या आधार कार्ड आणि पॅन कार्डशी लिंक करून तो पडताळून बघणार आणि तुमच्या कुटुंबात व्यक्ती समजा अडीच लाख वार्षिक उत्पन्न त्यांचं समजा अडीच लाखांपेक्षा जर जास्त असेल तर आता अशा बहिणींना जर लाभ दिला जात असेल तर अशी बहीण आता सरळ अपात्र ठरवले जाणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे ही हा पहिला झाला टप्पा, पहिला मुद्दा झाला. आणि दुसरा मुद्दा हा आहे की ज्या बहिणी आता एकवीस ते पासष्ट वयोगटातील आहेत आणि आता त्यांचं पासष्टच्या वर वय गेलेलं आहे, तरीसुद्धा अशा बहिणी म्हणजे ज्या बहिणी सहासष्टाव्या वर्षाच्या वयाच्या वर्षामध्ये प्रवेश त्यांनी केला आहे, पदार्पण केला आहे आणि अशा बहिणीसुद्धा अजूनही लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेत आहेत आणि त्यांनी शासनाला जर कळवलं नसेल तर अशा बहिणी आता लाडकी बहीण योजनेतून त्यांचासुद्धा डेटा सरकारने मागविलेला आहे. जसं की पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे सुद्धा तुमचं पडताळून बघितलं जाईल आणि त्यानुसार तुमचं वयसुद्धा हे चेक केलं जाणार आहे. आणि जर सरकारला तसे आढळले की आता ही महिला वयामध्ये सुद्धा बसत नाही, की ज म्हणजे जसे की आता एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनाच फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार आहे, परंतु जी महिलेचं वय आता सहासष्ट आहे आणि अशी महिलासुद्धा जर लाभ घेत असेल तर अशी महिलासुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र ठरविण्यात येणार आहे. अशा जवळजवळ बारा लाख महिला आतापर्यंत सरकारने लाडकी बहीण योजनेतून म्हणजे बाहेर काढलेले आहेत. म्हणजे अशा बहिणींचा आता लाभ जो आहे तो सरकारने बंद केलेला आहे. तर दोन झाले, हे दोन जे निकष आहेत या निकषामध्ये महिला बसत नसताना सुद्धा अशा महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असत आहे, लाभ घेत आहेत. तर तिसरा मुद्दा आहे की जी महिला, उदाहरणार्थ महिला किंवा मुलगी, जी मुलगी महाराष्ट्र राज्यात होती आणि ती ला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होती, परंतु आता विवाह झाल्यामुळे समजा ती बा महाराष्ट्राच्या बाहेर गेली असेल, महाराष्ट्र राज्याच्या इतर राज्यात ती गेली असेल, महाराष्ट्र राज्य सोडून इतर राज्यात ती विवाह करून जर गेली असेल तर ती महिलासुद्धा आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. अशा महिला समजा आपण आपले त्यांनी त्यांचे जर कागदपत्र सरकारला जमा केले नाहीत तर अशा महिला मात्र त्यांचा डेटा सरकार आता संबंधित विभागाकडून त्यांचा डेटा मागवून अशा महिला आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात येणार आहे. आणि आता चौथा मुद्दा आहे की ज्या महिलेच्या ज्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे आणि अशा कुटुंबातील जर कमवणारी व्यक्ती टॅक्स भरत असेल, कर भरत असेल, करदाता असेल तर अशी महिलासुद्धा आता या महिलेचा डेटासुद्धा सरकारला संबंधित विभागाकडून प्राप्त होणार आहे. कारण की अशी छाननी सरकार आता अशा महिलांची अर्जांची छाननी पुन्हा सरकार करत आहे आणि असे झाले अशी छाननी झालेल्या बारा लाख महिला आता लाडकी बहीण योजनेतून या बाद करण्यात आलेल्या आहे. लाडकी बहीण योजनेतून जवळजवळ बारा लाख महिला या बाहेर काढण्यात आलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने अपात्र महिला आता बारा लाख झालेल्या आहेत आणि सरकारचं हे जे कार्य आहे छाननी करण्याचं हे काम सुरूच आहे. आणि लाडक्या बहिणींमध्ये बराच असा मोठा गैरसमज आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये अशी छाननी ही आत्ताच सुरू झालेली आहे, परंतु तसे नाही. कारण की जी ही छाननी आहे ती जुलैपासूनच सुरू आहे, जुलै महिन्यापासूनच सुरू आहे. ज्या बहिणी अपात्र आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात येत आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी या महत्त्वाच्या अपडेटची नियमित तर हे अत्यंत महत्त्वाचे इम्पॉर्टंट अपडेट सर्व लाडक्या बहिणींना माहीत असणं हे अत्यंत गरजेचे आहे. कारण की ज्या बहिणींना आता बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांना फेब्रुवारीचे हप्ते अजूनपर्यंत आलेले नाहीत, तर अशा बहिणींनी आपलं जे कागदपत्र आहे, जसे की आधार आहे, ते त्यांनी आपलं चेक करणं हे अत्यंत गरजेचे आहे. आणि मार्च आणि एप्रिलचे हप्तेसुद्धा अशा बऱ्याच ताई आहेत, बऱ्याच बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत मार्च आणि एप्रिल असे दोन्ही हप्ते आलेले नाहीत. परंतु अशाही काही पात्र बहिणी आहेत की त्यांना फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल असे तीनही महिन्याचे ॲट ए टाईम एकत्र हप्ते आलेले आहेत आणि त्यांना साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा झालेले आहेत तीन महिन्याचे मिळून. तर बहिणींनो, तुम्ही कृपया करून हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट हे समजून घ्या, जाणून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला कृपया करून लाईक करा आणि जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, अजूनपर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी प्रेमपूर्वक मनापासून अंतःकरणापासून माझ्या सर्व बहिणींना, माझ्या सर्व ऑडियन्सला विनंती आहे की तुम्ही कृपया करून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही टच करा, ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये दिसतील. सरकारने जे जे काही सरकार प्रत्येक दिवशी जे काही सरकार अपडेट आणते, जे काही बदल करते, सर्व योजनांमध्ये काय नवीन नवीन घटना घडत असतात, या सर्व तुम्हाला कळल्या पाहिजे, तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. त्यासाठीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला कोणते हप्ते अजूनपर्यंत आले नाही तेवढी कमेंट करा, म्हणजे तुमच्यासाठी लगेचच त्यावर मी उपाय घेऊन येणार, व्हिडिओ घेऊन येणार. सो आता सर्वात महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी सगळ्यांसाठी, आपल्या भारतीय रहिवासीसाठी की बघा, जे काही आपल्या देशामध्ये आता सध्या जी परिस्थिती सुरू आहे त्यापासून आपण सगळेजण आपली काळजी घ्या. युद्धजन्य परिस्थिती सुरू असल्यामुळे आपण सगळेजण आपली काळजी घ्या आणि आपण सगळेजण सावध राहा. सो आपण सगळेजण आनंदी राहा, काळजी घ्या, सावध राहा. So thank you very much.